आमच्या बीड शहरातील रस्ते कित्येक वर्षापासून रखडलेले आहेत. स्थानिक इथले लोकप्रतिनिधी लक्ष देत नाहीत रे महाराजा. हे गडकरी महाराजा, आमच्या बीड शहरातल्या रस्त्याकडं आता तुम्हीच लक्ष द्यावा महाराजा. बीड शहरातले रस्ते, नगर रोडवर, बीड शहरातले प्रमुख शासकीय कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, जिल्हा न्यायालय, सामाजिक न्याय भवन, पंचायत समिती, सार्वजनिक बांधकाम विभाग सगळं असताना सगळे अधिकारी आणि सगळे नेते डोळे झाकून गप्प बसलेले आहेत. ठिकठिकाणी खोदलेल्या खड्ड्यामुळं अपघात वाढलेत रे महाराजा. गेल्या 1.5 वर्षापासून रस्ता सगळा धुळीनं माखलाय. त्यामुळं बीड जिल्ह्यातल्या लोकांना श्वसनाचे वेगवेगळे आजार होतेत रे महाराजा. त्यामुळं सर्व बीडकरांच्या वतीनं गडकरी महाराजा, तुम्हाला आमचं साकडं आहे, लवकरात लवकर हे रस्ते पूर्ण केले.
एक मिनिट इकडे बघा.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज बीड शहरामध्ये सामाजिक जे काही कार्यकर्ते आहेत त्यांनी आगळं वेगळं आंदोलन केलं आहे. चक्क केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना साकडं घातलं आहे. त्यांनाच बीडकरांच्या जी काही भावना आहेत, जी काही गरणं आहे, जी काही तक्रार आहे ती थेट त्यांच्याकडेच मांडली आहे. माझ्या पाठीमागं पाहू शकतो हा जे काही या ठिकाणचा पूल होत आहे तो पूल गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. त्यामुळं प्रचंड प्रमाणामध्ये पाहिलं गेलं तर या ठिकाणचा जे काही परिसर आहे तो धुळीनं माखलेला आहे. या ठिकाणी येणारे जाणारे जे काही लोक आहेत त्यांना प्रचंड प्रमाणामध्ये धुळीचा सामना करावा लागतो आहे. त्यामुळं अधिकारी पदाधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, या ठिकाणचे नेते पुढारी असतील, हे दुर्लक्ष करतात. मात्र या नगर रोडवर खरं पाहिलं गेलं तर शासकीय सर्वच कार्यालये याच नगर रोडवर आहेत. त्यामुळं हा नगर रोड अत्यंत महत्त्वाचा असून या ठिकाणचं काम जे आहे ते संत गतीने आणि निकृष्ट दर्जाचं सुद्धा होत आहे. त्यामुळं या ठिकाणी जे काही नागरिक येतात, या अपघातामध्ये अनेकजण जखमीसुद्धा झालेले आहेत, अनेकांना इजा झाली आहे. त्यामुळं शासन प्रशासनानं लवकर काय हा रस्ता करून घ्यावा आणि दर्जेदार रस्ता नागरिकांना उपलब्ध करून द्यावा, यासाठी हे आंदोलन केलं जात आहे. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर 7020430441.
तसंच धुळे ते सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील राष्ट्रवादी भवन ते काका नाना हॉस्पिटल 18 कोटीचा खर्च केलेला रस्ता, 18 कोटीचा खर्च केलेला रस्ता. त्या ठिकाणी साईड पंखे नाही, दुभाजक नाही, पावसाळ्यामध्ये रस्त्यावर लोक पडून अपघात होते, त्यांचा जीव वाचव रे महाराजा.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.